तारखेला सभा होते आज स्टेजचा शुभारंभ झालेला आहे काय सांगाल पुन्हा तेरा जानेवारी रोजी बीड येथे भटक्या विमुक्त ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे दुपारी चार वाजता या सभेसाठी देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत त्याचबरोबर या सभेसाठी आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांना देखील निमंत्रित दिलेलं आहे या जिल्ह्याच्या ओबीसी नेत्या आणि माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे त्याचबरोबर दुसरे ओबीसीचे नेते आणि माजी पालकमंत्री आदरणीय जयदत्तांना क्षीरसागर या तिन्ही नेत्याला आम्ही सकल सीच्या माध्यमातून निमंत्रण दिलेलं आहे आणि या सभेसाठी आदरणीय पडळकर साहेब आदरणीय जानकर साहेब आदरणीय प्रकाशांना शेंडगे आदरणीय शब्बीर अन्सारी साहेब आदरणीय कल्याणजी दळे साहेब आदरणीय लक्ष्मणराजी गायकवाड साहेब त्याचबरोबर आदरणीय टी पी मुंडे सर यासह अन्य सीचे नेते या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत आत्ताच आपण पाहिलं या ठिकाणी स्टेजची उभारणी करत असताना बीड जिल्ह्यातील आणि बीड शहरातील जवळपास पस्तीस समाजाचे जिल्हा प्रमुख छोट्या छोट्या समाजाचे प्रत्येक जिल्हा प्रमुख या ठिकाणी स्टेज उभारण्यासाठी आले होते निश्चितच ही सभा ऐतिहासिक सभा या ठिकाणी होणार आहे या सभेसाठी जिल्ह्यातून कमीत कमी दोन लाख ओबीसी बांधव या ठिकाणी जमणार आहे कारण की हा जिल्हा हा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे मुंडे साहेबांची आणि साहेबांची मैत्री एक भाव भावाभावाचं नातं दो या दोघांमध्ये होतं आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी देखील ओबीसीसाठी खूप मोठं काम केलं आहे ओबीसीची जनगणना व्हावी यासाठी त्यांनी संसदेमध्ये पाठपुरावा हो केला त्याच धर्तीवर साहेब देखील ओबीसीची बाजू घेऊन आज लढत आहेत आपण पाहता हा बीड जि बीड जिल्हा हा सेन्सिटिव्ह बीड जिल्हा मानला जातो कारण की आर आरक्षणाचं धग खरं या बीड जिल्ह्यामध्ये आहे जे तीस तारखेला घटना झाली बीड शहर भयभीत झालं होतं जाळपोळ झाली आणि त्याचं ज्वलंत उदाहरण मी देखील आहे कारण की माझा व्यवसाय हॉटेल सनराईज त्या ठिकाणी काही आरक्षण करणार आरक्षणाच्या मागणीवरून काही बांधवांनी ते पेटून दिलं जवळपास चार कोटी नुकसान माझं त्या हॉटेलचं झालं आहे त्याचबरोबर माझ्या घरावर देखील हल्ला केला मला जीवन मारण्यास त्या ठिकाणी प्रयत्न झाला परंतु मी सुदैवाने या ठिकाणी नव्हतो आणि सगळ्या ओबीसी बांधवांचे माझ्या पाठीमाग आशीर्वाद होते म्हणून त्या ठिकाणी मी वाचलो निश्चितच ही सभा होणारी सभा म्हणजे कुठल्याही समाजाला आमचा विरोध नाही आहे कधी मराठा समाजाला आम्ही विरोध केलेला नाही मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे त्या समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे वारंवार आदरणीय साहेब ती मागणी करतात आणि ती मागणी करत असताना फक्त किंवा मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता ही मागणी आपण या मेळाव्यातून घेत आहोत त्यामुळं निश्चितच टोटल ओबीसी बांधव आपापल्या समाजाच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आदरणीय साहेब असतील आणि अन्य ओबीसी नेते असतील यांचं स्वागत या ठिकाणी करायला उपस्थित राहतील अशी मला अपेक्षा आहे